जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये टॉपमध्ये कॉम्पिटिशन असणारा घटक आपण घेऊन आलेलो आहे. इथे सर्वात जास्त फॉर्मसुद्धा पडलेले आहे आणि जागा या फक्त एकशे अठ्ठ्याण्णव आहे आणि फॉर्म बघायला गेलो तर सव्वीस हजार इथे फॉर्म पडलेले आहे. आपण गोष्ट करतोय विद्यार्थी मित्रांनो अमरावती ग्रामीणसाठी. बघा इथे किती जागा आहे, फक्त एकशे अठ्ठ्याण्णव जागा आहे. आणि इथे बघा पुरुष उमेदवारांचे फॉर्म अठरा हजार चारशे एकोणावीस पडलेले आहे. महिला उमेदवारांचे सुद्धा सात हजार एकशे तीस अर्ज पडलेले आहे. एकूण फॉर्म पडलेले आहे पंचवीस हजार पाचशे एकोणपन्नास. जर आपण एका जागेसाठी कॉम्पिटिशन बघायला गेलो तर जवळपास एकशे तीस ते एकशे एकतीस उमेदवारांचं इथं कॉम्पिटिशन बसते. आणि बघा चालकसाठी बघा इथे तेवीसशे एक्क्याण्णव फॉर्म आलेले आहे. महिला उमेदवार एक्केचाळीस आणि पुरुष उमेदवारांचे बघा चोवीसशे बत्तीस. खूप चांगल्या प्रकारे इथे टफ कॉम्पिटिशन होणार आहे. म्हणजेच या घटकामध्ये ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी खूप चॅलेंजिंग गोष्ट असणार आहे. आपण सुरुवातीपासून जेव्हा पण फॉर्म भरणं सुरू होते तेव्हाच सांगितलेलं होतं की अमरावती त्यानंतर चंद्रपूर या दोन घटकामध्ये यावर्षी जास्त फॉर्म पडलेले आहे. तरी पण विद्यार्थी हे कंटिन्युअसली तिथेच फॉर्म भरत होते. त्यांनी रायगड सोडलं, त्यांनी मीरा भाईंदर सोडलं, त्यांनी नवी मुंबई सोडलं. या तिन्ही घटकामध्ये जागेच्या मानाने खूप कमी फॉर्म पडलेले आहे आणि जिथे जागा कमी आहे म्हणजेच अमरावती आणि चंद्रपूर या दोन ठिकाणी चांगल्या प्रकारे विद्यार्थ्यांनी फॉर्म टाकलेले आहे. आता बघा तुम्हालाच इथे कॉम्पिटिशन टफ जाणार आहे विद्यार्थी मित्रांनो. फक्त एकशे अठ्ठ्याण्णव जागा आणि फॉर्म खूप सारे आहे. आणि मीरा भाईंदरला बघायला गेलो तर दोनशे चौतीस जागा आहे. फॉर्म इथे जवळपास आठ हजारच्या आसपास फॉर्म पडलेले आहे फक्त महिला आणि पुरुष मिळून. त्यानंतर नवी मुंबईला एकशे पंच्याऐंशी जागा आहे, इथे दोघं मिळून सहा हजारच्या आसपास फॉर्म पडलेले आहे. आणि तीनशे एक्क्याण्णवच्या आसपास जागा या रायगडला आहे, इथे जवळपास वीस हजारच्या आसपासच फॉर्म आहे महिला आणि पुरुष मिळून. तर बघा इथे खूप जास्त प्रमाणात कॉम्पिटिशन पडलेलं आहे इथे आणि चंद्रपूरला. तर या दोन घटकामध्ये जास्त प्रकारे कट ऑफ सुद्धा जाणार आहे ग्राउंडचा आणि ग्रँड टोटल सुद्धा जवळपास सारखाच जाईल दोन्ही घटकाचा. तर इथला जर कट ऑफ जर बघायचा असेल ओपन तर जवळपास हा त्रेचाळीस ते चाळीस प्लस हा ओपन जाऊ शकतो, मी तुम्हाला आताच सांगून देतो. आणि ओबीसीचा अडोतीसच्या आसपास जाऊ शकतो. त्यानंतर बाकी जेवढा पण कास्ट आहे त्या छत्तीस प्लस का कट ऑफ जाऊ शकतो. एवढ्या पण ज्या एन टी आहे त्यांचा कट ऑफ हा अडोतीसच्या आसपास किंवा छत्तीस प्लस राहू शकतो. एस सीचा कट ऑफ हा जवळपास छत्तीस किंवा चौतीसच्या आसपास राहू शकतो आणि एस टीचा सुद्धा चौतीसच्या आसपास कट ऑफ राहू शकतो. तर खूप चांगल्या प्रकारे इथे कॉम्पिटिशन होणार आहे अमरावती ग्रामीणला. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. ही सिरीज आपण कंटिन्यू ठेवणार आहे. धन्यवाद. आणखी काही अपडेट आली तर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून कळवण्यात येईल.